नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर कंत्राटदारांनी केले काम बंद आंदोलन. नागपूर कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनने दिला इशारा. पी डब्ल्यू डी विभागाने ठेकेदारांना मागच्या वर्षाचे कामाचे पैसे दिले नसून यावर्षी कामे करावे कसे?
अधिवेशनाचे पैसे कॉन्ट्रॅक्टरला मिळाले नाही आहे.
हिवाळी अगोदर थकीत बिल देऊ असे बोलून सुद्धा विभागाने दिले नाही, म्हणून सर्व ठेकेदारांनी हिवाळी अधिवेशनाचे कामे बंद करण्याचा इशारा पत्रपरिषदेत दिला.
त्याकरिता स्वयंस्फूर्तीने सर्व कॉन्ट्रॅक्टरनी निर्णय घेतलेला आहे की आम्ही स- जे काही कामं सुरू आहे त्यांचा आम्ही बहिष्कार करू. त्यासाठी आमच्यासोबत Nagpur Contractors Association, Builder Association of India, Electrical Contractor, Nagpur Contractors Association हिवाळी अधिवेशनाचे सुमारे दीडशे कोटीचे रुपयाचे प्रलंबित देयके मागच्या दोन वर्षापासून थकीत असल्यामुळे आज आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आम्ही प्रेस संघटनेच्या माध्यमातून सर्व कॉन्ट्रॅक्टर जे काम करणार आहेत त्यांना विनंती करत आहोत की उद्यापासून आपल्याला काम बंद आंदोलन करायचे आहे.
धन्यवाद.
या आव्हानात आमच्यासोबत Builder Association of India, Electrical Contractor Association, मजूर सहकारी संस्था, अनएम्प्लॉइड इंजिनियर्स या सर्व संस्थेचे पदाधिकारी इथे उपलब्ध आहेत आणि सर्वांनी आपापल्या कॉन्ट्रॅक्टर्सला आव्हान केलेलं आहे की तुम्ही संघटनेच्या याच्यातून आपण जर एक निर्णयावर पोहोचलो आहे की जोपर्यंत आपल्याला पैसे मिळणार नाही तोपर्यंत आपण काम नवीन कामे काही सुरू करणार नाही. आणि गव्हर्नमेंटची जी प्रोसेस आहे, टेंडर ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे निविदा भरताना आपण कुणाला थांबवू शकत नाही, परंतु आम्हाला पेमेंट मिळाले नाही, त्यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट करताय आणि सर्वांनी आमची बाजू ऐकून घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना कामं मिळाले आहेत ते स्वतःहून त्यांचे कामं बंद करणार आहेत उद्यापासनं. ही आमची संघटनेची भूमिका आहे. काही क्वेश्चन असेल तर सांगा.
तुम्हाला जे जे तुमचे जे पेमेंट आहे, ते पेमेंट,
ऑलरेडी कुछ काम शुरू है रवि भवन में और कई जगह काम चालू है.
एक मिनिट, एक एक हा
तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे सर्व कंत्राटदारांना, ते का बरं देत नाही?
हो,
काय असेल त्याच्या मागे कारण काय?
का बरं देत नाही याचं मागचं कारण आम्हाला समजत नाही आहे. कारण मागच्या सहा सहा महिन्यापासून आम्ही विविध निवेदन दिलेले आहे, आंदोलन केलेले आहे, भीक मागो आंदोलन केले आहे, दोन कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या सुद्धा केलेली आहे. यावर स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटलो होतो, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्वप्रथम मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट देणार आहे. आता त्यांनी लहान कुणाला समजलं हे समजत नाही आहे. ब्रिजचे कॉन्ट्रॅक्टर झाले, बिल्डिंगचे झाले, पण मेंटेनन्सच्या कॉन्ट्रॅक्टरला एकही रुपया मिळालेला नाही. त्याच्यामुळे आता हिवाळी अधिवेशनात काय होते की सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, मजूर सहकारी संस्था आहे, बाकी जनरल कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, दहा दहा वीस वीस लाख पन्नास पन्नास लाख ते एक कोटीपर्यंतचे कामं राहतात. याच लोकांना पेमेंट मिळालं नाही आणि हे लोक वंचित राहिले. याचं मागचं कारण आम्हाला समजत नाहीये, का बरं मिळत नाहीये.
नहीं, इसमें एक है सुबोध जी कि ऑलरेडी कुछ काम शुरू है. आप रवि भवन जाए, एम एल ए हॉस्टल जैसा लगता है कुछ लेबर कुछ कुछ कर रहे हैं, तो वो आप लोग के थ्रू ही हो रहा होगा काम.
हाँ, जो भी काम चालू है, कुछ नए कॉन्ट्रैक्टर्स भी है, कुछ पुराने भी है, ऑनलाइन टेंडर से हम लोग उनको रोक नहीं सकते, लेकिन पिछले साल के पैसे मिले नहीं है, इसलिए हमने सभी कॉन्ट्रैक्टर्स को आह्वान किया है कि आप अपने काम जो भी है वो स्लो डाउन करके बंद कर दिए, दो चार दिन बंद करेंगे तो कोई फर्क पड़ने वाला नहीं है, क्योंकि ये सी एम साहब ने हमको खुद बोला हुआ है कि मैं छोटे कॉन्ट्रैक्टर्स को पेमेंट पहले करूंगा, लेकिन वो ये भूल गए कि भाई नागपुर में अधिवेशन है और अधिवेशन के पैसे ही हमने इनको दिए नहीं पिछले साल के, तो इस साल फिर से काम का क्यों करा रहे हैं? करा रहे कोई बात नहीं, टेंडर भर दिए, लेकिन पहले आप पुराने पेमेंट तो दो हमको. गवर्नमेंट हमको भी बैंक के पैसे भरना है, लेबर पेमेंट देना है, कोई कितना रुकेगा? आज एक साल हो गया, पिछले साल के कम से कम असेंबली के अस्सी से नब्बे करोड़ और बाकी जो मेंटेनेंस के ऐसे टोटल मिला के डेढ़ सौ करोड़ के काम सिर्फ डिवीजन एक के पेमेंट पर फंसे हुए हैं. उसके साथ साथ बाकी डिवीजन में भी बहुत सारे पैसे फंसे हुए हैं. पच्चीस पंद्रह के रोड के काम है, जिला परिषद के, डिवीजन दो के है, कुछ कुछ हेड में तो पैसे ही नहीं आए हुए हैं. तो सभी कॉन्ट्रैक्टर त्रस्त है. ये लोग जब नियोजन करते हैं तो एटलीस्ट जो बोला गया है शासन की तरफ से कि हम छोटे कॉन्ट्रैक्टर को पहले देंगे, तो एटलीस्ट उस उस हेड में थोड़ा सा पैसा डाल के उनको अगर नियमित रूप से हर एक महीने दो तीन महीने में पैसे दिए जाएंगे तो कोई काम बंद करने के लिए सोचेगा नहीं.
क्या आपको लगता है क्या आपको लगता है कि आगे?
हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये
यहाँ के अधीक्षक अभियंता, चीफ इंजीनियर सभी को दी गई है कि बाकायदा हमने उनको निवेदन दिया है कि हमको अगर पैसे नहीं मिलेंगे तो हम लोग दिवाली के बाद में हम काम बंद करेंगे करके.
अच्छा सुबोध
ची देयके मागच्या एक दोन वर्षापासून थकीत आहे, त्याच्यापैकी फक्त पंधरा ते वीस टक्के पैसे त्यांनी दिलेले आहे. ते विविध हेडवर पैसे राहतात, त्याच्यामुळे पैसे आले पण पंधरा वीस टक्क्याच्या वर पैसे आले नाही. आपण आपल्याला सीएम साहेबांनीच म्हटलं होतं की मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊ, आणि येथे जितकेही आता सर्व उपस्थित आहे सर्व लहान लहान कॉन्ट्रॅक्टर्स आहे, काही सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे, मजूर सोसायटीवाले आहे, ओपन टेंडर्सवाले आहे. तुम्ही लहान लोकांच्या पोटावर मारत आहे आणि मोठ्यांना मोठमोठे प्रोजेक्ट गव्हर्नमेंट आणत आहे, तर तुमच्याकडे याचा अर्थ की तुमच्याकडे पैसे आहे, परंतु मेंटेनन्सच्या कामाकडे पैसे का बरं देत नाही याचा मागचं गूढ काय आहे हे आम्हाला समजत नाही.
दरवर्षी हिवाळी अधिवेशन.
सुबोध जी, अपन एक करते.
की आता ही अधिवेशन आजच होत नाही आहे, दरवर्षी हिवाळी अधिवेशन होते आणि वर्षभर जे काही रविभवन असेल, आमदार निवास असेल, रवि असेल, इथे लोकांची वसाहत होत राहते आणि प्रत्येकाला असं वाटते जसं एक सणासारखं आहे तर त्यांच्यासाठी रंगरंगोटी, नवीन फर्निचर, नवीन हे ते एस्टिमेट करणं त्यांचं डिपार्टमेंटचं काम आहे. आम्हाला टेंडर मिळते, आम्ही ते काम करतो.
अच्छा, इम्पैक्ट.
वो पैसा मिलता है जो भी गवर्नमेंट जो प्रोसेस करना है वो करेंगे. हमको अगर पैसा मिलता है तो हम चौबीस घंटे का काम करके उनको दे देंगे. समय पे काम करके देने की फितरत कॉन्ट्रैक्टर की रहती है, बाकायदा उसको उससे पैसा मिलना चाहिए.
नहीं, बट जितना डिले हो रहा है उतना आपका
ये अमाउंट नहीं है, वो चाहे तो एक दस मिनट में रिलीज कर सकती है, लेकिन क्यों नहीं रिलीज कर रही इसका कारण हमको समझ में नहीं आ रहा. और इसी माध्यम से हम लोग ये कर रहे हैं कि हम अब काम बंद करेंगे और जो भी आपको अगर डेट एक्सटेंड करना है तो डेट एक्सटेंड करनी पड़ेगी. हो सकता है कि उनको आठ तारीख को एक्सटेंड करके आगे करना पड़ेगा.
हमको निरंतर आश्वासन, टेंडर भरे और काम चालू किए, लेकिन अब एक एक दिन जाते जा रहा, लेकिन कोई है ना पैसा आ नहीं रहा करके ये नौबत आई है आज काम बंद करने की.
ये तो अभी तो सिर्फ काम बंद आंदोलन हो रहा है. ड्यूरिंग असेंबली हम लोग रास्ते पे उपोषण करेंगे, उसके अलावा हमारे पास चारा नहीं है. लोकशाही मार्ग से जो भी हमारे पास में रास्ते हैं उस रास्ते से हम जाके सब हमारा प्रोटेस्ट करेंगे. के जो बिल्स थे उसके हेड के ऊपर में जो कुछ पैसे आने थे, क्योंकि कैसा है कि वो एक डायरेक्ट कॉन्ट्रैक्ट उन्होंने नहीं लिया था, वो पेटी कॉन्ट्रैक्ट दूसरे से लेते थे, तो उसके उन ऐसे बहुत सारे कॉन्ट्रैक्टर्स जो पेटी में काम करते हैं और उनके उनके पेमेंट शायद उनके मिल रहे होंगे क्योंकि उनके चंद्रपुर बाकी जगह काम थे, लेकिन उनकी इंक्वायरी जो है वो सी I D अभी कर रही है. उसके ऊपर हमने कुछ ज्यादा बोलना वो उचित नहीं है. जर आम्हाला जे जितक्या वाजता निघायचं राहते, काम असो की नसो, आम्हाला अकरा वाजता बाहेर निघावंच लागते. घरी बसून काय करणार आहे, शेवटी येऊन एक कुठेतरी आम्ही इथे बसतो. कारण मॅक्झिमम लोकांचे ऐंशी टक्के लोकांचे कामं हे बंदच आहेत. ज्या वीस टक्के लोकांचे काम सुरू असेल ते थोडे फायनान्शियली थोडं जास्त त्यांच्याकडे असेल, कुणाकडे स्टाफ राहतो, कुणाकडे ट्रक्स राहतात, त्यांना ते मजबुरीने कामं सुरू करावं लागतात आणि ठेवतात. परंतु ऐंशी टक्के कॉन्ट्रॅक्टर्स हे फक्त घरी निघून सायंकाळपर्यंत कुठेतरी टाइमपास करतात. तुम्ही बघत असाल तर जिल्हा परिषद समोर बसतात, कधी रविभवनमध्ये बसतात, आमच्या ऑफिसमध्ये बसतात आणि असंच वेळ काढूपणा सुरू आहे. कारण सरकार वेळेवेळेनुसार आम्हाला आश्वासन देत आहे की या महिन्यात पेमेंट येणार आहे, आता येणार आहे, पाच टक्के आले, दहा टक्के आले, आणि असं झाल्यानंतर निधी कोणता येतो, फक्त इलेक्ट्रिक पाणी बिल भरण्याकरिता. त्याच्यामुळे कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट मिळत नाही आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आज आजच्या घटकेत फक्त टाइमपास करणं सुरू आहे. आता इथे तुम्ही बघत असाल की कमीत कमी पन्नास साठ कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी कामं घेतलेले आहेत तेही उभे आहेत आणि नाही घेतलेले आहेत त्यांचाही सपोर्ट आहे. आम्हाला कॉन्ट्रॅक्टरकडनं सपोर्ट असल्याशिवाय आम्ही एवढी मोठी स्टेप घेणार नाही. आम्ही आधी कॉन्ट्रॅक्टरच्या तीनदा मीटिंग घेतल्या की आपल्याला जी स्टेप घ्यायची आहे ती आपण एकदम विचार करूनच घेतलेली आहे की कामावर बहिष्कार टाकणे याचा अर्थ चार दिवस बहिष्कार जर सुरू राहिला तर त्याचा काय इफेक्ट होईल ते सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के कामं बंद राहतील याची खात्री देतो. पुटअप रहना चाहिए, उसके सर्टिफिकेट्स रहना चाहिए. अभी आज हम लोग बिल भी डालते हैं पदाधिकारी में मेन नागपुर कॉन्ट्रैक्टर असोसिएशन हो, विदर्भ Contractors Association, Nagpur Contractors Association, Builder Association of India, Unemployed Engineers, मजूर सहकारी संस्था, राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, ओके, कंत्राटदार महासंघाचे अ, कार्याध्यक्ष संजय मैन, Builder Association of India Butibori चॅप्टरचे सचिव रवींद्र चव्हाण, नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सचिव रुपेश रणदिवे, अनिल इकनकर, सारंग पनवेलकर, मजूर सहकारी संस्थेचे संस्थापक अ, मोहनजी समर्थ, इलेक् काटोल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे संदीप करडेजी, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अनिल मानापुरे, प्र प्रफुल मोहोड, अनएम्प्लॉईड इंजिनियर्स असोसिएशनचे मासुमारेजी आणि महाराष्ट्र राज्य अभियंता संघटनाचे रोहित देशमुख.